सत्ता स्थापनेच्या फॉर्म्युल्याबाबत महायुतीच्या तिन्ही नेत्यांची गुरुवारी मध्यरात्री नवी दिल्लीत बैठक झाल्यानंतर शुक्रवारी हे सर्व नेते मुंबईमध्ये परतले. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शुक्रवारी सातारा येथील आपल्या मूळ गावी दरे या गावी दोन दिवस आराम करण्यासाठी गेले आहेत. महायुतीमध्ये आपण नाराज नसून आराम करण्यासाठीच गावी जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी माध्यमांना सांगितलंय. दरम्यान महायुतीच्या तिन्ही नेत्यांची शुक्रवारी मुंबईत बैठक होण्याची शक्यता होती, परंतु एकनाथ शिंदे गावी गेल्यामुळं ही बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. एकनाथ शिंदे हे दोन दिवस आपल्या गावी राहणार असून एक किंवा दोन डिसेंबरला मुंबईमध्ये परतणार आहेत. त्यामुळे महायुतीच्या पुढील बैठका त्यानंतरच होण्याची शक्यता आहे. दरे गावामध्ये दाखल झाल्यानंतर प्रसारमाध्यमांशी न बोलता शिंदे हे थेट घरी गेले. यामुळं शिंदे यांच्या मनात चाललंय तरी काय याची उत्सुकता आता सगळ्यांनाच लागली आहे. याविषयी अनेक तर्क वितर्क लढवले जात आहेत. एकनाथ शिंदे हे ज्यावेळी अडचणीत अथवा द्विधा मनस्थितीमध्ये असतात त्यावेळी ते दरेगावी येत असतात असं म्हटलं जातं. दरे हे गाव दुर्गम असून येथे हेलिकॉप्टरनं आल्यानंतर उपस्थित माध्यम प्रतिनिधी अथवा इतर कोणाशीही संभाषण न करता ते तडक आपल्या घराकडे रवाना झालेत. त्यामुळं आता त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय याबाबत अनेक चर्चा रंगल्या आहेत.